दगडे दोन्ही आले का समजा लाईव्ह होतो. एक लक्षात ठेवा, दोन दगडे जवळ आले का लाईव्ह होतो.
आपले माईक आणलेत का तुम्ही?
माझा माईक बिघडला ना, तुला माहिती आहे ना.
नाही तसं बिघडलाय तर तू काय असं करतो?
लिंक सोडा जरा, यातून सोडा.
तू येतो का? हा, माझा मोबाईल झाला.
काढा, सोडा.
तू दुपारी येऊन गेला ना?
आपला दोन, त्याचा एक बारी आहे.
दुपारी येऊन गेलो. राजू ना. हा.
बरोबर, याच्यावरच.
काय राज?
हो, प्युअर चॅनलमध्ये
व्हिडिओ काढा ना. व्हिडिओ काढून ठेवा ना, मोबाईल आडवा व्हिडिओ ना. तो कर्जतचा नेमका आजूबाजूला ठेवा ना. व्हिडिओ तर काढून ठेवा. माझी बाईक शेवटी का नाही, तुझी लावली ती चुकीची केली, तुझी लावली ती चुकीची केली ना.
स्टँड काय करतो त्याचा?
लावली केली ना.
दे मला.
पुढच्या वेळेस मला सांगायचं ना, याची बातमी लावणार, बाईक लावणार, मला डायरेक्ट सांगून टाकायचं. अरे बातमी लिहायला लागली मला, बोलली लोक पाठवत नाही बघतो का. लिहिली मी शेवटी परत.
तुमचं पत्र आहे तुमच्याकडे,
व्हॉट्सअप व्हॉट्सअप
मी दहा दहा मिनिटाची बाईट द्यायची मग.
आणि एका पत्रावरच
आणि आणि मेहनत तशीच लावायची असते, मी नीट ऐकली नाही.
पत्रावर तुम्ही काय काय
काय म्हणतो, लिंक येऊ द्या, थंबनेल येऊ द्या पहिले. सोडा, आता ते फॉरवर्ड करा.
महत्वाचा आता याच्यातला प्रश्न तर बरेच आहेत. पाण्याचा जो विषय आहे तो महत्त्वाचा आहे. आता त्याच्यातलं तुमचं उत्तर आहे का नवीन वॉटर स्कीम आहे? नवीन जी वॉटर स्कीम आहे ती तुमची पूर्ण होणार एप्रिल दोन हजार सव्वीस आणि मे बी जास्त टाईम घेईल. आज कर्जतमधल्या ज्या पाण्याच्या समस्या आहेत जैसे ते मधलं आंदोलन केल्यानंतर आपले गायकवाड आले का?
विलास.
पण आहे तिकडे आणि पाणी पुरवठ्याचे एच ओ डी पण आहेत. आहे त्या योजनेवर जेवढं आम्हाला इम्प्रुव्हमेंट करता येते आम्ही सगळ्या प्रकारच्या वेळेमध्ये वेळेमध्ये किंवा जी काही नवीन योजना पण सुरू झाली तर नवीन योजना सुरू केल्यानंतर आम्ही प्रामुख्याने आपल्या ह्या मागणीपैकी जी सुरुवातीची एम एस सी बीच्या आंदोलनापासून ती प्रमुख मागणी होती इंटरलेस फीडर हे
हाईट होते ना, खाली ठेव ना. हाईट होते.
कधी दिले? नाही, कधी दिले त्याला शेवटचं?
प्रामुख्याने सुरू अकरा दहा
आता तेव्हा पण दिलं आपण.
नाही नाही या पत्रात म्हणजे हे दिल्यानंतर हे सगळ्यात सुरुवातीला आम्ही प्रायोरिटी
ह्याच्यात करायला पाहिजे होतं काय, ह्या मोबाईलमध्ये करायला पाहिजे होतं,
जेव्हा आम्ही करेन त्या लढ्यामध्ये तेव्हा तुम्हाला आम्ही ते
ह्या मोबाईलमध्ये करायला पाहिजे होतं.
की केल्यानंतर सहा महिन्यामध्ये मी करतो. किती महिन्यामध्ये होईल हे?
याच्यामध्ये हळूहळू
आत्तापासून.
तर काय झालं विषय, आता त्यांचं मंत्री आहे तर त्यांचं पहिलं आपण पेनला पाठवलं प्रकरण
हम्म. हम्म.
त्यांच्याकडून पुन्हा तो जातो पनवेलला, पनवेलवरून पुन्हा इकडे येतो.
हम्म.
आता तो तर आपल्याला त्याच्यावर कळंबोलीवरून घेणार जातो सेपरेट त्याला त्यांचं पे असं.
हम्म. नाही नाही, ते कामाचं स्वरूप पूर्ण माहिती आहे. त्याच्यातलं तुम्ही काम चालू केलेलं आहे, तुमच्याकडे फंड पण आहे, बरोबर आहे. ॲक्च्युअल हे सर्व एक्सटेंड फिल्टर पूर्ण म्हणजे इम्प्लिमेंट व्हायला त्याला किती टाईम कर्जत ट्रान्सफर एक्सटेंड फिल्टर चालू आहे. त्याच्यातलं बघा, मागच्या चर्चेमध्ये एक सांगितलेलं की ती अठरा महिने म्हणजे साधारण दोन अडीच वर्ष तीन वर्ष तीन वर्ष ती वर्ष कामाचा नवीन वॉटर मध्ये सध्या एकत्र आलेलं. तुम्ही पूर्ण पाईप
कसं आहे, तुम्ही आजच्या तारखेत जर कधी कर्जतकरांना आम्ही विनंती करू त्यांनी भेट द्यावी. वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो आहे आपला डब्ल्यू टी पी दहिवली, त्या डब्ल्यू टी पीच्या इथं आपल्या टाकीचं एक्सकवेशन होऊन त्या टाकीच्या ठिकाणी त्याचं पायलिंगचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या इथे वरती तहसीलला एक टाकी आहे, त्याच्या बाजूला बरोबर टाकीचं खोदकाम सुरू झालं. नाना मास्तर नगरमध्ये आपण डिस्ट्रीब्युशनचं लाईन लाईनचा एक टप्पा त्यांना सुरुवात करायला सांगितलेली आहे. म्हणजे असं नाही की आपण फक्त काम आपल्यासोबत
नाही, कामाचं स्वरूप कसं असणार आहे मी ते विचारतो, कारण त्याच्यामध्ये तुम्ही जे पाईप्स आहेत ते चेंज करणार आहेत, ॲज ॲज it is ठेवणार आहेत, वॉल बदलणार आहेत.
स्वरूप म्हणजे काय पाण्याचं त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन लाईन येणार तुमच्या, त्या सांगतो त्या
डिस्ट्रीब्युशन लाईन आपण चेंज करणार आहे. डिस्ट्रीब्युशन लाईन आहे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे फिल्ट्रेशनची वाढवतो आपण.
ती वाढते स्वाभाविक आहे. फिल्टरेशनची प्रोसेसनी तुमच्या लोकांपर्यंत पाणी नाही पोहोचणार आहे, पाणी फक्त फिल्टर होणार आहे. तिथं इथं प्रॉब्लेम आहे ज्या तीन चार विभाग आहेत.
आता हे जे आम्ही सांगतो ना डिस्ट्रीब्युशन लाईनचा अर्थ काय असतो, आज कर्जतमध्ये वारंवार ज्या गळतीच्या समस्या आहेत
नाही नाही, ते फिल्टरेशनवर बोलवते, डिस्ट्रीब्युशन लाईनचं माझ्या लक्षात येतं.
नाही, गळती जी वारंवार होत होती ना, ते गळती जेव्हा नवीन डिस्ट्रीब्युशन लाईन पडेल तेव्हा गळती ही साहजिकच कमी होणार.
मग त्याचं स्ट्रक्चर केलं असेल ना तुम्ही कुठल्या भागातून सुरुवात करताय, त्याचं कारण मी याच्यासाठी विचारतोय का कोतवाल नगर आहे, म्हाडा कॉलनी आहे, मुद्र्यातला काही भाग आहे, तिथल्या ज्या तक्रारी आहेत, मग तिथं जर प्रायोरिटी बेसिसवर तुम्ही जर हे काम जर चालू केलं तिथला प्रश्न संपेल तुमचा.
हम्म.
आपल्याकडे सर आता सध्या आपलं काम नगरचं एक सुरुवात करण्याचा कृपा करण्याचा भाग
हम्म.
लाईनचं आम्ही आता काम करतो ते विषय क्लिअर.
हम्म. हम्म. बाकी इकडे काय करता येईल बाजारपेठेमध्ये, कोतवाल नगर, मारा कॉलनी? म्हणजे तुमच्याकडे आता फंड आहे, तुम्हाला नवीन काय त्याच्यासाठी तरतूद करायची गरज नाही.
आपण सगळी प्रोसेस झालेली आहे.
ते ते साहेब लक्षात आले.
इंजिनियरला त्यांना त्यांच्या टेक्निकल टीमला सोबत घेऊन त्यांच्या त्यांच्या टेक्निकल टीमला सोबत घेऊन आपण ज्या काही डिस्ट्रीब्युशन लाईन्स आहेत ज्या कोणत्या टाकून फायदा होणार आहे, जे टाकून बाबा ज्या कार्यान्वित करता पण येणार आहेत, अशा ठिकाणी आपण प्रायोरिटीने काम सुरू करतोय ऑलरेडी.
माझा टेक्निकल, मी टेक्निकल गोष्टीवरच काय झालंय, हम्म. तेच मी तुम्हाला सजेस्ट करतोय का जिथं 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 जे प्रॉब्लेम आहे तर तिथं तुम्ही प्रायोरिटी बेसवर जर काम चालू केलं, कारण तुम्ही बोलाल का आता नवीन वॉटर स्कीम चालू होते तर दोन अडीच तीन वर्ष लोकांनी का ते सहन करायचं, कारण तुमच्याकडे आता इन्फ्रास्ट्रक्चर उभं आहे, फंड रेडी आहे.
मग मी तेच सांगतो, ते केलं ऑलरेडी आपण नाना मास्तर नगरपासनं. या गोष्टी पॅरललीच होणार आहेत. या गोष्टी कोणीतरी पूर्ण म्हणजे अडीच वर्ष आपण फक्त एका गोष्टीसाठी थांबणार असं होणार नाही.
नाही, तेच विचारलं, म्हणजे तुमचं स्ट्रक्चर कसं असणार आहे काम करण्याचं.
या या गोष्टी आपण पॅरलली सुरू करणार. जिथं डिस्ट्रीब्युशन लाईन पहिले टाकता येते, तुमचं टाक्यांचं काम हे पॅरलली सुरू राहणार आहे, डब्ल्यू टी पीचं काम पण पॅरलली सुरू राहणार आहे. डिस्ट्रीब्युशन लाईन त्या त्या भागातल्या ॲक्टिव्ह झाल्या तर त्या त्या भागातले प्रश्न सुटत जातील.
आता तो वाढीव टाक्या किती घेतो त्याच्यामध्ये? हम्म. हम्म. त्या सहा ऑलरेडी आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन टाक्यांचं काहीतरी नियोजन तुम्हाला सांगितलं होतं आम्ही वाटतं म्हणजे दोन वाढवताय ना पूर्वीच्या सहा,
एक आहे, एक वाढवतोय आणि दुसऱ्या ठिकाणी आणखी एक वाढवतोय, दोन वाढवतोय.
तर दोन वाढवतो. तेच म्हणतो, कारण कसं आहे माहिती आहे का, हीच वॉटर स्कीम आता जुनी आहे, जे तुमचे दोन हजार एकवीसला झाली, सत्याहत्तर हजार लोकसंख्येला पाणी पुरवठा झाला पाहिजे, होत नाही. तर नवीन जर का तुमचं लेआउट वगैरे रेडी असेल ना, केलंय का तुम्ही? आता तुम्ही ज्या पद्धतीने कामं करणार आहेत, टाक्या काय तुमची नवीन पाईपलाईन, तर त्याची एक कॉपी द्या आम्हाला. त्याची तुम्ही किती वर्षापर्यंत केली नवीन
त्याचं एस्टिमेट भेटून जाईल.
त्याचं एस्टिमेट देऊन टाका आम्हाला, एस्टिमेट आणि सर्व गोष्टी त्याच्यामध्ये.
सगळ्या गोष्टी एस्टिमेटमध्ये येऊन जातात.
कारण त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, लिकेज महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे वंजारवाडीपासून आज कर्जतपर्यंत ईपर्यंत म्हणजे तिथल्या इतक्या लिकेज आणि टॅपिंग वगैरे झालेलं आहे की ज्याचा लास्ट टाइम पण तुम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं. आज लोकांच्या कंप्लेंट्स येतात, त्याच्यामध्ये लिकेजचा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होत नाही. कंटिन्यू तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही मान्यता करताय लिकेज आहे.
लिकेज आपले लिकेज कंटिन्यू आपण आहे ना, आता आमचे कर्मचारी पण होते, कंटिन्यू करण्याचं काम चालू आहे, पण नवीन नवीन लिकेजेस हे होत राहतात. म्हणजे लिकेजेस हे आमचं तसं पडूनच ठेवलेलं अशातला भाग झाला.
तर आमच्यातले एक एक्सपर्ट ते आले ना कदम, नाही त्यांनी दोनदा एकदा ते वेल्डिंग मारून दिलं ते तिकडे गायकवाड तुमचे वॉल जे आहेत ना, बरोबर ना, तर वॉल तुमचे ओपन करायला जर तुमच्या अर्धा तास गेलं, ते पाणी अर्धा तास लेट जाणार, अर्धा तासात ते पाणी तिथं पोहोचणार
हा. कदम कदम काका. टेक्निकली थोडंफार होतो ना, आता जाम होतात, फसतात जुने चाळीस वर्ष
नाही. मला तेच म्हणायचं आहे, त्याच्या बदलण्यासाठी काय करणार आहात?
परत जायचं,
जर आपण
चालू आहे ना आता बदल.
परत जायचं म्हणून ठेवून आलोय.
ती सिस्टीमच चेंज नाही केली तर पाण्याचा प्रश्नच नाही संपणार.
मोठे साहेब, आम्ही या दीड वर्षात आहे ना पाठपुरावा करून सगळ्या गोष्टी
काका, कदम काकांनी एक उपाय दिला
अरे काय
स्क्रॅचपासून
होता.
ते होणार नको काय करणार.
सुरुवात करून घेतल्या आणि आता ते सुरू पण झाले.
ते काय म्हणतात, जेवढा अर्धा तास तुमचा ओव्हरफ्लो होतो ना, तो पाणी तुमचा वेस्ट जातोय, खाली जातोय.
जी लाईन टाकली चारच्या सहाची, ती तुम्ही पूर्ण चेंज करणार का?
कोणती
तेच त्यांना विचारलंय, नवीन वॉटर
त्यापेक्षा त्या फ्लोला कुठेतरी युज युटिलाइज
प्रोपरलीच
स्कीममध्ये काम
करा.
वाटणार आहे ना, प्रॉपरलीच आहे माझं काम.
करण्याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे? दोन टाक्या बांधतायत, दोनच पाईप जिथे इथं गरज आहे तिथे ते बदलणार आहेत.
गेली. जयच्या पप्पा मित्र.
आता नवीन तुमचे वॉल आहेत.
कुठं काय
भेटायला पाहिजे.
आता जसं तुम्ही नाना मास्तरला काम प्रायोरिटी बेसिसवर करायला घेतलं ना, तर हे दोन ठिकाणी कुठं आहे प्रोसिजर चालू करा.
भेटायला पाहिजेत ना घरी.
म्हणजे साधारणपणे जर करायला घेतलं किती टाइम जाईल त्याच्यामध्ये?
दोन
कारण कसं आहे माहिती का, जर नागरिकांना माहीत झालं का इथं माझ्या इथं काम करून दोन चार महिने जाणार आहे, पेशन्स तयार होतात. तुम्हाला सप्टेंबरमध्ये पण तेच सांगितलं, आम्हाला इंटिमेशन दिली ना का पाणी दोन तास लेट येणार आहे, तक्रारी नाही वाढत. महावितरणला पण तेच सांगितलं, लाईट का गेली आणि कधी येणार आहे हे सांगा.
आम्ही जे तुम्हाला एस्टिमेट देऊ ना त्याच्यानुसार आम्ही एक नियोजनबद्ध कार्यक्रम पण कॉन्ट्रॅक्टर सोबत बसून तो आखू की आपण कोणत्या ठिकाणची कामं कोणत्या पद्धतीने सुरू.
तुमचं आता प्रोसिडिंग कोण लिहितंय?
व्हिडिओवरनं प्रोसिडिंग करून व्हिडिओ वगैरे त्याच्यावरून प्रोसिडिंग तयार करू.
हा, एक नोट पण करा, कारण काय माहिती आहे का, ही प्रोसिडिंग द्यायला तीन महिने लागले.
नोटला आहे ना,
बघा, लिहित असाल तुम्हाला सिरियसनेस असेल तर लिहा, नाहीतर सोडून द्या विषय.
सिरियसनेसचा प्रश्न नाही. व्हिडिओ नंतर ते काढता येतात, प्रत्येक छोटे छोटे पॉईंट असतात.
साहेब, व्हिडिओ नंतर लिहिण्यात पॉईंट नाही. आपण एक आता कुठल्या तरी कन्क्लुजनला येतोय.
बरोबर
आता आपण नुसतं चर्चा करणार आणि हेच करणार, त्याच्यात काही आउटपुट नाही.
नाही, बिलकुल नाही.
तुम्ही जर काहीतरी त्याच्यातला रिझल्ट देणार असेल तर चर्चा करा, नसेल तुम्हाला लिहायचा इंटरेस्ट जाऊ दे, सोडून द्या मग.
अहो साहेब, रिझल्ट द्यायचा आहे, कामं करतो म्हणून तर आम्ही आलो ना. असं नाही, अशातला काही भाग नाही.
नाही नाही, असं नसतं. तुम्ही बघा, एक ऑफिशियल हे करताय की नाही. आज चौथा दिवस आहे, आम्ही त्याच्यातलं चर्चा करतोय, आपण मार्ग काढतोय.
हम्म. हम्म.
आता तुमची सर्व टीम आहे, तुमचं प्रोसिडिंग घ्या ना. उद्या यांनी सांगितलं कोणतरी यांना व्हिडिओ उडवा, डिलीट केला, करप्ट झाला, काय करणार?
लिहून घ्या तुम्ही.
मग अर्थच नाही ना या चर्चेला. चार दिवस आम्ही इथं नागरिक बसतोय, तुम्ही त्याच्यातला नोट डाऊन करा आमच्या तक्रारी.
हम्म. हम्म. ठीक.
आमची कुठेही निगेटिव्ह मानसिकता नाही.
हम्म.
अगदी तुम्ही पंचवीस तारखेचं निवेदन बघा, अठ्ठावीस तारखेची चर्चा बघा, याच्यामध्ये आम्ही सोल्युशन पण देतोय तुम्हाला.
हम्म.
आम्ही काय त्याच्यातलं प्रत्येक व्यक्ती इथं बसलेला एक्सपर्ट आहे,
साहेब, तुमच्या प्रत्येक दिलेल्या गोष्टीवर आम्ही काम करतोय, अशातला काही भाग नाहीये.
करतायत. त्याच्यातला प्रश्न असा आहे का त्याच्यातला काहीतरी रिझल्ट आला पाहिजे. मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगतो ना, चर्चा केली, तुम्ही लिहून दिलंय बघा, तुमचं आता येते त्यासाठी वाचवतो का.
हम्म. हम्म.
आपली चर्चा झाल्यानंतर त्याच्यातलं जे प्रोसिडिंग आहे तुम्हीच लिहून दिलेलं आहे, मी तुम्ही त्या मिटिंगला आहे, सर्व आहे, तर प्रत्येक काम दहा दिवसात होईल, आठ दिवसात होईल, पंधरा दिवसात होईल.
हम्म.
तर ते तशा प्रकारचा कमिटमेंट करून काय फायदा नाही, एक रिझल्ट आला पाहिजे.
हम्म. बरोबर.
कारण आम्हाला बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करा, सतत निवेदन द्या, आंदोलन करा, ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही आहे. तुमचा आला का रेडी आहे का प्रोसिडिंगचं? कारण तुम्ही व्हिडिओ बघणार आणि त्याला चार महिने घालवणार, त्याला काही अर्थ नाही आहे.
सुरू कर.
बघा, एक्सप्रेस फीडरचं चर्चा झालेली आहे, त्याच्यातलं तुम्ही चार साडेचार महिन्यामध्ये ती प्रोसिजर करताय. आम्ही तुम्हाला ते स्ट्रक्चर विचारलेलं आहे. नवीन वॉटर स्कीममध्ये तुमच्या कामाचं स्ट्रक्चर कसं असणार आहे, त्याच्यात तुम्ही टाक्या बांधताय, जिथे इथं पाण्याच्या पाईप बदलायचे आहे, जिथे इथं तुमचे वॉल खराब झालेले आहे, या सर्व तुमचा इन्फ्रास्ट्रक्चर आलेला आहे, त्या प्रायोरिटी बेसिसवर करा, लोकांचे प्रश्न मिटून जातील.
हम्म.
तुम्ही केलं असेल डिझाईन किंवा नसेल केलं, केलं असेल तर आम्हाला स्ट्रक्चर द्या. आम्हाला माहीत झालं तर बाबा उद्या कोतवाल नगर म्हाडा कॉलनीमध्ये काम सुरू होणार आहे, पण दोन महिने जाणार आहे. निदान नागरिकांच्या तक्रारी किंवा त्याच्यामध्ये पेशन्स तरी तयार होते. उलट ही ही जी बाजू आहे तुमच्यासाठी चांगली आहे, आम्ही पेशन्स तयार करतोय लोकांमध्ये.
बरोबर.
तुम्ही उलट क्लिअरली आणि ओपनली सांगितलं पाहिजे, welcome केलं पाहिजे.
सांगतोय आम्ही, सांगतोय आम्ही.
नाही, पण तुम्ही कोतवाल नगर प्रायोरिटी दिलीच नाही, नाना मास्तर नगरला प्रायोरिटी दिली.
ते आत्ता करायचंय काका, लक्षात घे. हे आपण यांना आता करतोय त्याच्यासाठीच त्यांना विचारतोय. जुनेही वॉटर, आता नवीन वॉटर स्कीम आलेली आहे, त्याच्यासाठी अठरा महिन्याचा तो पिरियड आहे. अठरा महिन्यापर्यंत जर तुम्ही त्या पद्धतीने जर नियोजनबद्ध का जर केला नाही प्रोग्राम तर तुमचा पाण्याचा प्रश्न संपणारच नाही, तो तसंच राहणार आहे. मग आता नाना मास्तरला काही प्रॉब्लेम आहेत म्हणून त्यांनी तिकडं सुरुवात केलेली आहे काम करायला. तशाच प्रकारचा जिथे जिथे तक्रारी आहेत,
कसं आहे काका, याच्यामध्ये ट्रायल अँड एरर असतो. एखाद्या ठिकाणी काम करून पण कधी कधी रिझल्ट भेटत नाही. सुरुवातीला बघितलं जातं बाबा त्याचा रिझल्ट भेटतोय का, मग तो दुसरे दोन ठिकाणी सुरू केला जातो. नुसतंच काहीतरी मोगम एखाद्या ठिकाणी काम सुरू केलं, रिझल्टच नाही आला तर मग तुमच्याकडे टाकून परत उद्या तेच होईल.
आता एक आपलं टाक्या साफ करायचं तेव्हाच ठरलेलं, त्याच्यातलं तुम्ही एक पंधरा दिवसाचा टाइम दिलेला, पण त्या तुम्ही आता साफ केला.
इलेक्शन पिरियड होता मध्यंतरी, आमचा पण स्टाफ पूर्ण त्याच्यामध्ये एंगेज होता.
इलेक्शन पिरियड होता, यस. आता त्याच्यातलं तीन टाक्या अजून बाकी आहेत. तीन टाक्या किती दिवसात साफ होतील? तीन झालेले आहेत तुमच्या, ते welcome करतोय, आमच्या आंदोलनाचा रिझल्ट येतो. परंतु अजून तीन ज्या आहेत त्या पण साफ झाल्या पाहिजेत. त्याला आता आठ ते दहा दिवस जातात, कारण दहा तारखेला सुरू केले मला वाटतं काहीतरी चार पाच दिवसात झाल्या त्या साफ.
तर ते पुढच्या आठ दहा दिवसात ते आपण होतो
आठ दहा दिवसामध्ये त्या टाक्या तुम्ही साफ करून घेणार. आता तुम्ही जे पंधरा दिवसांनी जे पाणी टेस्टिंग करता ना दर्याचं, त्याच्यातलं तुम्ही आणलेत कधीतरी रिपोर्ट
पाठवतो,
केलेले तुम्ही? कारण काय आता शहरामध्ये जर पाहिलं ना सर्व लोक आजारी आहेत, म्हणजे ते क्वालिटी
मागवतो फोनवर मागवून घेतो.
ते लिकेजचं आहे ना, बऱ्याचशा टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत. तुम्हाला लास्ट टाइम पण सांगतो, तर ज्याच्यातलं लिकेज जर तुम्ही शोधला ना,
काय होतं, आमच्याकडे थोडी मनुष्यबळाची कमी जरा पडते. आम्ही त्याच्यासाठी चांगली एखादी टीम परत अपॉइंट करतो. अगोदर जे केलेल्या वेळेत आम्हाला चांगला रिझल्ट नाही भेटला तर आम्ही त्याच्यामध्ये नव्याने एखादी
ऑलरेडी तुमच्याकडे बरीच टीम आहे याच्यामध्ये,
नाही नाही ती आम्ही हे करतो आता, कारण त्यांच्याकडनं आम्हाला पाहिजे तसा अपेक्षित रिझल्ट भेटत नाही.
मग असे जे कोण ठेके असतील ते रद्द करून टाका.
ते रद्द करून आम्ही चांगल्या एखाद्या माणसाला काम देतो.
किती दिवस जातील याला?
याला जे काही जे प्रोसेसला वेळ गेला, आठवडाभर पंधरा दिवस ते टेंडरला लागतात
आठ पंधरा दिवसामध्ये. कारण काय माहिती आहे का, लिकेजचा जो प्रश्न आहे ना, दररोज जर तुम्ही पाहिला असेल,
चांगल्या पद्धतीने आम्ही काम सुरू करून घेतो.
कारण मागच्या ह्याच्यामध्ये पण आपण अठ्ठावीस तारखेला ही चर्चा केलेली, त्याच्यातला काहीच आउटपुट नाही आला. आपण सुद्धा त्या ग्रुपवर आहात. अनेक ठिकाणच्या ज्या लिकेज आहेत त्या तक्रारी आलेल्या आहेत. अगदी तुम्हाला काय सांगतोय का, तुम्ही अगदी दुर्लक्ष केलं अशा पण तक्रारी नाही आहेत. प्रश्न असा आहे का त्याला जे ज्या पद्धतीचा कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे ना ते नाही घेतलं.
आमच्याकडे काय होतं, तक्रारी तुमच्या आल्या, मला व्हॉट्सअपला तक्रारी ज्याच्याही येतात कोणत्याही येतात, आम्ही त्या बघत असतो. त्याच्यामध्ये लोकही आमचे ॲड आहेत, तेही काम करत असतात, आम्ही पण त्या फॉरवर्ड करून डिपार्टमेंटला काम करून घेत असतो.
तर लिकेज महत्त्वाचे जे पाण्याचे प्रश्न आहेत ते हेच आहेत. म्हणजे आता तुमच्या ज्या परिसरातला जो पाण्याचा विषय आहे इथे इथे आहे, म्हणजे इव्हन आता या तीन चार ठिकाणच्या तक्रारी रेग्युलर असतात. अजून काही ठिकाणी आता याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे का टाइम शेड्यूल जो आहे, आता तुम्ही एक्सप्रेस फीडरचं काम करताय, अर्थाने तो प्रश्न संपणार आहे, जनरेटर वगैरे हा इश्यू येणारच नाही. परंतु सहा साडेचार महिन्यापर्यंत तुम्हाला त्या गोष्टीचा आता बॅलन्स करावा लागेल आणि जनरेटर तर तुम्हाला वापरावंच लागेल. एक दीड तासासाठी जर लाईट गेली तर ते कारण सांगून जमणार नाही.
नाही, जनरेटरसाठी आम्ही आहे ना डिझेलचा पुरवठा करत असतो.
नाही. जनरेटर हा प्रचंड प्रमाणात डिझेल खातो, तरी आम्ही त्याच्यामध्ये काय करतो, जेवढा जास्तीत जास्त आम्हाला तो चालवता येतो किंवा अडचणीच्या काळात आम्ही तो वापरतो, तो वापरायसाठीच घेतलेला आहे, त्याचा वापर होतो नाही याच्यात नाही. पण एक आता काही जणांची मागे एक दोन नागरिकांची आम्ही त्याच्यावर कमेंट ऐकल्या की नगरपालिकेकडनं सहा तास डिझेल जनरेटर चालवायला पैसे नाही. आता ॲक्च्युअलमध्ये नाही, सहा तास तुमचा जनरेटर चालणार नाही, तो ज्या पद्धतीचं डिझेल खातो
स्वतःला
नाही नाही असे रेअरली लाईट जाते आपल्याकडे पाच सहा तासासाठी.
हा जी जाते त्याच्यामध्ये आपण तो वापर
आता तासाभरासाठी जर लाईट गेली तर तेव्हा ते वापरलं पाहिजे.
वापरू.
आता त्याच्यातला पूर्वीचा तुम्हाला सांगतो, तुमच्या नंतरचा पण आणि अगोदरचा पण, तर आम्ही त्याच्यातला बऱ्याचशा आर टी आयवाल्यांनी काही माहिती घेतली तर जेव्हा लाईट तुमची गेली तेव्हा जनरेटर यूज केल्याचे पण बिलं निघाले. तर हे नाही झालं पाहिजे. म्हणजे त्या कारणासाठी तुम्ही जर पाणी लेट करणार असेल दोन दोन तास, ते चुकीचं आहे.
नाही नाही अशी
आता त्याच्यातला तुम्ही लास्ट टाइम केलेला शेड्यूल, तो शेड्यूलसुद्धा तुम्ही प्रसिद्ध नाही केला. आम्हाला चार्ट बनवून दिला, पण आता कुणालाही विचारा पब्लिकला, ज्याच्यामध्ये तुम्हाला त्या त्या एरियातला बाबा अमुक ठिकाणी आठ वाजता पाणी सोडला पाहिजे, आठ वाजता नाही सोडलं तर ते नाही झालं पाहिजे. त्याचा एक शेड्यूल बनवा.
पाणी पुरवठ्यामध्ये ना मोरे साहेब, काही काही वेळेला आपल्याला रोज दैनंदिन वाटते तशी परिस्थिती नसते, कधीतरी अचानक भयानकमध्ये काहीतरी परिस्थिती उद्भवते की ज्यामुळे थोडाफार शेड्यूल पुढे मागे होतो. आम्ही जनरली आता ह्यांना पण त्या त्या इन्स्ट्रक्शन मी त्यांना देऊन ठेवलेलं आहे की जे काय होईल ते प्रसिद्ध करा.
नाही नाही, रेग्युलर आहे ना, तुम्हाला तक्रार येत असेल रेग्युलर आहे, रेग्युलर आहे,
रेग्युलर कुठे येते?
रेग्युलर आहे, कंटिन्यू.
सहाचा टाइम दिला तर सहाला कुठे येते?
त्या गोष्टी आम्ही सांगितलेल्या आहेत की काही टाईम बदलायचा असेल तर नागरिकांमध्ये तर
तुम्हाला सांगतो, सप्टेंबरपासून आहे ना आपलं आंदोलन झाल्यानंतर अठ्ठावीस तारखेची चर्चा नाही, अठ्ठावीस तारखेला दहा दिवस आम्ही व्हेरीफाय केलेले, दहा दिवस कुठे तक्रार नव्हती. अकराव्या दिवशी पूर्ण तीस तक्रार. कधी कधी असा प्रश्न पडतो का आंदोलन केल्यानंतर ना पुढचे पंधरा दिवस चांगले जातात, मग नेहमीच आंदोलन करायचे हा प्रश्न पडतो.
महिन्यातनं दोनदा,
आता तसंच करावं लागेल.
त्याचा काही प्रकार नाहीये,
म्हणजे त्याचा अर्थ असा होतोय का कुठेतरी मिसमॅनेजमेंट होतंय.
नाही असा काही प्रकार नाहीये. आणि असं काय होत असेल जे संबंधित विभाग प्रमुख आहे त्यांच्याकडनं आम्ही ते काम करून घेऊ, नसेल होत तर त्यांच्यावर कारवाई करू.
पाण्याचं लिकेज आणि ह्याचा ठेका आहे तुम्ही आता बदलताय, आठ दहा दिवसामध्ये तो विषय तुम्ही मार्गी लागून टाका.
लिकेजवर प्रायोरिटी लक्ष देतात, लिकेजवर प्रायोरिटी लक्ष बरोबर आपण चांगली एजन्सी त्याच्यामध्ये अपॉइंट करू, चांगले टेक्निकल लोक त्याच्यामध्ये बसवू, कारण जी अडचण काय होते वारंवार आम्हाला दिसते ते.
लिकेजचा महत्वाचा पार्ट आहे कारण तो त्याच्यामध्ये चेंजेस करायला त्यांनी सांगितलं. नाही नाही ते आता हे बघा, ह्याच्यातून आहे ना आम्हाला चार महिन्यात बऱ्याच गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत, त्या तुम्हाला इन्स्टंट करायला सांगतोय आम्ही, त्याचा रिझन असं. आणि आता काही गोष्टी पुढच्या तुम्हाला सांगतो.
बरं मोरे साहेब, तुम्ही सांगितल्यानुसार आमच्यात काहीच घडलेलं नाही अशातला तर भाग नाही ना, करतायत लोक आमची कामं, काही गोष्टी मागे राहतात ते आम्ही करून घेतो.
विषय असा आहे का ती करण्याची जी प्रक्रिया ना ती खूप स्लो आहे, कारण तुम्ही त्याच्यातलं सांगतो बघा, तुम्हीच दिलं टाइम आहे. मी आम्ही असं नाही म्हणत तुम्ही आम्हाला तिथं गेलात, खुर्च्या दिल्या, माईक दिला, याच्याबद्दल welcome, no problem.
अहो मोरे साहेब, मध्यंतरी
प्रश्न असा आहे, हे तुम्हीच वाचा बघा, तुम्हीच आता आणलेलं आहे प्रोसिडिंग.
मी दीड दोन महिने पूर्ण यंत्रणा ही इलेक्शनच्या प्रोसेस वाचलेला आहे मी ते दीड दोन महिना एफ डी जी इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये गेलं त्याच्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के स्टाफ हा एंगेज होता, नव्वद टक्के सफाईच्या कर्मचाऱ्यापासून.
इलेक्शन लागले ऑक्टोबरला, तो नंतरचा आचारसंहिता झाल्यानंतर सुरू झाल्यानंतर त्याच्यानंतर दीड महिना होता. दीड महिन्यामध्ये आता टाकीचं मला सांगा, आम्ही जसं निवेदन दिलं तुम्ही टाक्या साफ केल्या, टाक्या साफ केल्यानंतर ना एक गोष्ट चांगली केली तुम्ही, ॲक्च्युअल व्हिडिओ तो टाकला, एक गोष्ट चांगली केली,
अहो मोरे साहेब, प्रत्येक गोष्ट करताना त्याला एक निविदा प्रक्रिया, हां,
हे एवढा गाळ आहे त्याच्यात व्हिडिओमध्ये.
ते दिसलं ना, तर असं पाणी आम्ही पितोय नागरिक, ते नको आहे आम्हाला.
आणि त्यातल्या प्रत्येक गोष्टी पण कसं असतं, काही गोष्टी करताना जी प्रक्रिया आहे ती ड्यू प्रोसेस फॉलो करावीच लागेल आम्हाला.
आता साहेब तुमच्याकडे ऑलरेडी ठेके दिले त्याच्यासाठी नवीन काहीच करायचं नाही.
या गोष्टी आता आता जे करत नाहीये काम त्यांना तुम्ही तुम्हाला कमिटमेंट करतो ना, जे व्यवस्थित काम करत नाही त्यांना आम्ही बाहेर करतोय.
आता त्याच्यातला पाण्याचं लिकेज आणि त्या संदर्भातले जेवढे ठेके आहेत त्या डिपार्टमेंटचे बदलून टाका, कॅन्सल. तुम्ही सांगितलेले आठ दिवसात या वर्डिंगमध्ये साहेब नका फसू.
जे जे चांगलं काम नाही करत आहे त्यांना नक्कीच बदलवणार.
तुम्ही त्याच्यातला लिकेजचा नाही होत तर नाहीच होत, त्याच्यातला तुम्ही कारवाई करून टाका, कॅन्सल.
शंभर टक्के जे नाही होत त्याला कोणी त्याला कोणी मागे ना, हे बघा पाठीशी कोणी कोणाला घालणार नाही.
तो विषय नाहीच झाला पाहिजे. कारण काय होतं माहिती आहे का, आम्ही हा उपोषण सोडवणार दोन चार दिवसानंतर पुन्हा तेच विषय, त्याला काहीच अर्थ नाही.
बरोबर.
नाही, तुम्ही प्रोसेस सांगताना आता ते आठ दिवसाचा कालावधी म्हणताय.
नाही नाही मी बोललो ना त्यांना आठ पंधरा दिवस मी त्यांना बोललो जी
तुमच्या आठ दिवसाची प्रोसेस तर तुमची पंधरा वीस दिवसाची प्रोसेस आहे तुमची.
मोरे साहेब, कचऱ्याचा पण विचारा ना, काय खूप
टेंडर निविदा काढणं, वर्क ऑर्डर देणं, हे एक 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 एक
आहे एक एक मुद्द्यावर घेतोय काका. सर्वात मोठा जो आपला प्रश्न आहे आज शहरातला तो पाण्याचा आहे, पाण्याचा प्रश्न आहे.
पाण्याचा आहे, हा पाणी पाण्याचा प्रश्न मोठा मोठा प्रश्न.
त्याच्या पाण्याच्या प्रश्नावर सतत तक्रारी आहे.
हो, खरी गोष्ट करा, ते करा.
आज तुमच्या त्या पाण्याच्या प्रश्नावर
माझा लय
आपण चर्चा एका बाजूने चालू देऊ, कसं की जास्त प्रश्न उत्तर मग ते पुढचा लांबत जाईल.
कर्जतमध्ये चारशे ग्रुप तयार झाले. नाही प्रश्न नाही, लोकांच्या तक्रारी आहेत त्या पण आपण त्याची दखल घेतली पाहिजे.
बरोबर.
कारण काय असतं माहिती आहे का, गेल्यानंतर मग हा प्रश्न राहिला, तो प्रश्न राहिला, तो विषय नको.
अनेक तक्रारी.
शेवटी पाण्याशी संबंधितच आहे. आता याच्यातला एक तुमच्या एक बघा पन्नास प्रश्न दिलेले आहेत मी, म्हणजे पर्यावरणापासून सर्वच गोष्टी आहेत. त्याच्यातला आत्ता आम्ही बसून ना मोजून पंधरा प्रश्न काढले जे आवश्यक आहे. बाकी प्रश्नावर आहे ना यांच्यावर बसून ते सोडून करून घेऊ आम्ही. पण तुम्ही आता जबाबदार आहेत, डिसिजन टेकर आहेत, बरोबर, म्हणून तुमच्यासाठी हे प्रश्न आहेत. त्याचे तुम्ही इन्स्टंट निर्णय घ्या. बघा एक आरोग्यासंदर्भातला, ऐका ऐका ऐका, जर ह्याच्या व्यतिरिक्त कुठला प्रश्न राहिला ना तर नक्की चर्चा करा.
जर कधी पूर्वी कुठे काही अशा गोष्टी घडलेल्या असतात, शहरात पाणी चोरी होत नाही का अशातला भाग नसतो. पाणी चोरी, वीज चोरी एवढी मोठी यंत्रणा आहे, कुठून कोणी एखादा टॅप मारला असेल तर प्रत्येक गोष्ट काही सर्व्हिलन्समध्ये येत नाही. असं कुठे असेल तक्रारी तर सगळे आम्ही ॲड्रेस करत असतो.
कर्जत नगरपालिकेच्या बाहेरचा विषय.
नगर मी बाहेरचं पण बोलतोय, बाहेरचं पण बोलतोय.
नगरपालिकेत होऊ शकतं आता काय कर्मचारी आहेत.
मध्यंतरी अभिमन्यू आपण काही कारवाई पण केलं ना,
रिसॉर्टला रिसॉर्टला काही
हो तोडले ना, किती
हा. तर रिसॉर्ट रिसॉर्टचे कुठले विषय
नाही, हा एक मुद्दा आहे ना, हा खूप महत्वाचा आहे.
किती कनेक्शन सांगतो,
कारण होत आहे काय, तुमचं लिकेज, चोरी,
किती कनेक्शन तोडले? चार.
कारण हे तुम्ही ट्रेस केलं पाहिजे. त्याच्यासाठी पण एजन्सी नेमले ना तुम्ही.
हद्दीच्या बाहेरचे आहेत ना, आम्ही चार कनेक्शन तोडले. पूर्वी कधी या कारवाया झाल्या नाही, चार कनेक्शन
पंधरवाड्याला चार कनेक्शन. नाही नाही, तुम्ही इन्स्पेक्शन करणार आहेत का त्याचं सर्वे?
करून.